Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने मोठी कामगिरी करत पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा आयशर ट्रक पकडला आहे. बोदवड नाका येथे सुरू असलेल्या नाकाबंदी दरम्यान मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून भरधाव वेगाने जाणाऱ्या संशयास्पद वाहनाचा पाठलाग करत तुलसीनगर भाग 1 मलकापूर येथे ट्रक अडवण्यात आला. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये दोन कप्पे आढळले. त्यातील एका कप्प्यात प्लास्टिकच्या खताच्या गोण्या भरलेल्या होत्या. खोल तपासणी केली असता त्यामध्ये चंदन लाकडाचे पोते सापडले. वनपरिक्षेत्र अधिकारी मोताळा यांनी सदर लाकूड पांढरे चंदन असल्याचे स्पष्ट केले. पोलिसांनी ट्रक चालक शेख जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन, राहणार इस्लामपुरा, नेकनोर, जिल्हा बीड याला ताब्यात घेतले. एकूण 27 पोते, 629 किलो चंदन लाकूड व 15 पोते चंदन भुसा असा मिळून सुमारे 33,88,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.